समोता.
हं? काय म्हणता?
काही नाही, झालं ना आता सगळं ठीक झालं ना. अजून काही राहिले का गेले शिकवे? झालं ना आता, बिंदू जातो जातो म्हणत होत्या, तेही राहिले. ललिताचं नाटक तेही संपलं, झालं ना सगळं व्यवस्थित झालं ना आता घरी. तुझी मनस्थिती ठीक झाली ना, झालं ना बरोबर? आता जे झालं ते भुलून जाय, आता समोरचा रस्ता धर आता.
हो तर मी काय म्हणून राहिली, तर मी काय बोलली आता? झालं ना, झालं, बोलली मी बी. आता किती दिवस मी तेच ते तेच ते धरून राहू? झालं गेलं झालं. आता काय म्हणता मग? आता समोरचा रस्ता आता जे होईन ते होईन लेकाले समोर. आता काय करा, समोरच्या रस्त्यावर जाऊन बसाव काय?
नाही आता मी काय म्हणतो, आता मे महिना सुरू झाला, तर ह्या महिन्याभर आता चांगली गरमी बी आहे, चांगले आंबे बी आहे, फक्त ह्याच महिन्याभर. तर म्हणतो आता सोयराईले आपल्या जवळ आले, पोरीले ये निवायले रसाईले बोलावून घेवा म्हणतो. हा कपडा लत्ता जे करायचं आहे ते करून घेऊ एक वेळा. हं?
आता हे अभळ अभळ आहे ना हो, आता थंड थंड वातावरण आहे ना, आता थांबा ना जरासं दहा दहा दिवस, नाही ते चार पाच दिवस तरी थांबा, पंधरा तारखेच्या नंतर बोलावून घेऊ.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे ना. हे थंडाई थंडाई आहे तर चांगलं आहे. हा थंडाई थंडाईमध्ये येतील, थंडाई थंडाईमध्ये चांगलं राहते. गरमीमध्ये गरमीमध्ये डिहायड्रेशन हे ते लय मोठे प्रॉब्लेम होते समोरचा. आता थंडाई थंडाईचे येतील, खाणं पिणं जे करायचं आहे ते रोज पुरी अजून काय कर करता तर करता, आणि बस कपडा लत्ता घेऊन चालले जातील, दोन तीन दिवस राहतील बस. पोरगी राहील मग आठ एक दिवस लागन तर.
हो जमते तसंही जमते, थंड थंडाईचं ते लई बरं होते येवाले, मग ते आपल्याला नेतील तर आपल्याला जावं लागन मग. आपल्याला आता दोघाला नेते क सगळ्याला नेते काय माहीत.
आता त्याच्या मनावर आहे, आता आपल्याला दोघाले नेतेत का तिन्ही पोराले नेतेत तर त्याच्या मनावर आहे बुवा आता. पण आपण ही निवाई जवाई पोरगी चौघायले घेऊन येऊ बस, दुसरं कोण नाही. चौ चौघाचा जास्त मान आहे.
तिची ननद आहे तर हिची डोलीची ननद एकटी तर ननद आहे, तिला बोलावून घेऊ. आ आपले माये बी रिश्तेत लागते न ते, माये बी नात्यातच लागते, इकून बिन तिकून बी नातच आहे आता तिथं, त्याले सगळ्याले बोलावून घेऊ, पुरा परिवार मा बहिणीचा. हं?
नाही नाही एवढं दांगडू नको करू आता, फक्त ही निवाई जवाई पोरगी एवढेच, बाकी कोण नाही.
हम्म ठीक आहे तुमच्या मनानं. काही बोलावता तर मग फोन करून बोलावता का घेवाले जाता? घेवाले जा तर घेवाले जा, नाही तर फोन करूनही बोलता बोलावता येते, नाही तर म्हणतीन का फोनच केला घेवाले नाही आले.
नाही नाही तसं काही नाही, मी फोन करतो बरोबर बोलतो मी, घेवायला येतो म्हणतो. मग तेच म्हणते नाही नाही घेवायला नको या, आम्हीच येतो असं फोन करून देतो. कधी संध्याकाळी करून द्यायला लागेल फोन, आता संध्याकाळी, आता तर नाही करत, आता कामाधामात राहते इकडे तिकडे, संध्याकाळी करून मी फोन.
हो संध्याकाळी संध्याकाळी करून टाकजा फोन आणि सांगून द्या. आणि इकडे आपल्या राकेशले काजलले यायले बोलावं लागेल ना मग, त्याला राहू देता.
करून देतो एक वेळा फोन. आता एवढं मोठं झालं, तुले जेला टाकलं आणि हे किती मोठं घरी नाटकं झाली तर त्याला जराही चांगलं नाही. हं? तो काय आपले पोरगच होईना ते अलग राहते म्हणून काय त्याला सोडूनच द्यावं का आता? हं? घरचा प्रॉब्लेम नाही सांगितलं तर ठीक आहे, पण घरी कोणी आले गेले तर बोलावं आता घरी, त्याची ओळखी होते. त्याले राकेशले तू फोन करून दे आताच, आणि राकेशले संध्याकाळी बोलावून दे, संध्याकाळी येऊन जाय म्हणा बाबा.
हो, आणि त्याला कधी बोलावता मग? आज संध्याकाळी फोन करा तर उद्याच बोलावता का मग?
हो, उद्याच बोलावून देतो. काय लांब लांब ठेवा, उद्याच सांगून देतो त्याला, उद्याच येऊन जा म्हणतो. आणि तू राकेशले ना काजलले आजच सांगून दे, आता फोन करतो आणि त्याला आजच बोलावून घे, आज संध्याकाळी येऊन जा म्हणा.
ठीक आहे मग. बिंदुताई, म्या भाजी कापून ठेवली आणि खिचडी मांडली ह्या दोघांसाठी. परीले बी चारून दे जा आणि धैर्याले बी चारून दे जा थोडीशी. भाजी कापून ठेवली, तुम्ही भाजी बघारून दे जा आणि पोया गिया काय करायचं आहे ते करून घे जा. मी दुकानात चालली आता, लय दिवसाची दुकानात नाही गेली ना बिंदुताई, तर ग्राहकी कमवून गेली दुकानात, तर मी दुकानात चालली आता, सांभाळून घे जा घरचं सगळं. ए ललिता, काऊन बिंदुताई काय झालं? दुकानात चालली म्हणतो, भाजी कापून ठेवली आणि खिचडी मांडली म्या, परीले आणि धैर्याले बी चारून दे जा आणि बाकी सगळं सांभाळून घे जा. मी बारा वाजता येतो दुकानातून. काही गरज नाही दुकानात जावाची, मला काम सांगत नको जात जाऊ, मला काम सांगत नको जात जाऊ, आजपासून सांगतो तुले ललिता, बिलकुल मला काम सांगत नको जात जाऊ. काऊन बिंदुताई, काऊन तुम्हाला काम नाही सांगत जाऊ? तुम्ही काय माई सासू आहे काय? जेठानीच व्हा ना तुम्ही बी ह्या घरची सून व्हा, मी बी ह्या घरची सून होय, तर मग आपण हारून मेरूनच काम केले पाहिजे ना. तर मी खिचडी मांडली आणि भाजी कापली, तर बाकी सगळं तुम्ही करून घ्या म्हणतो, तेवढंच तर सांगून चालले तुम्हाला, आणि काम नको सांगत जा म्हणतो. इकडे ये. काऊन बिंदुताई काय झालं तुम्हाला? आज तर तुमचं रूप बदललं बदलच दिसून राहिलं. काऊन कोणी काही बोललं का तुम्हाला? नाही, कोणी नाही बोललं मला, पण मला काम नको सांगत जाऊ, सांगतो तुला आताचपासून. हो, काम मला सांगत नको जात जाऊ. सासू नाही होय पण सासूची स्थानावर आहे मी. सासू गेल्यावर सासू असली नसली तर मीच आहो, जे हाव ते मी हाव, मोठी हाव मी. मला काम सांगत नको जात जाऊ, आता सांगतो तुला. जे करायचं आहे ते कर तू, पुरे काम पुरे काम कर आणि मग तुझ्या दुकानात जाय. तुझ्या पोराले तू चार, मा पोरीले मी चारतो. अमाय बाई बिंदुताई, आता अशावर आल्या काय? त्या पोराले तू चार ना मा पोरीले मी चारतो. काऊन मा पोराले तर तुम्ही आपलंच पोरग मानता ना? आणि परी नाही झाली होती तेव्हा किती सादरं ठेवत होत्या त्याले, आता तुमची पोरगी आली तर माझ्या पोरग फेकू फेकू झालं का आता? तसं काही नाही आहे, आजही मी त्याला मा पोरगच मानतो आणि मग मी एक माई पोरगी एक आहे म्हणून नाही मानत, मला पोरग पोरगी आहे असं मानतो मी, पण आपापले कामं करत जाय, मला काम सांगत नको जात जाऊ, दुकानात जात नको जात जाऊ, पुरे कामं माउरावर ठेवून मा पोरीवर माया ध्यान नाही राहत मग मग ते बार बार घडी घडी बिमार पडते, मग सगळे कामच करत राहा तुम्ही घरचे. बिंदुताई आता समजलं का तुम्हाला? आतापर्यंत चुपचाप चुपचाप होत्या, हा आता तर तुम्हाला तोंड फुटलं. आणि बिंदुताई एवढं समजून घ्या, सासूची जागा तुम्ही नाही घेऊ शकत, सासू सासूच्या जागेवर आहे. हा तुम्ही मोठी जाऊ तर मोठी जाऊच राहा, तुम्ही या घरची सूनच राहा, या घरची सासू नाही बनणार तुम्ही. तर मला सासूसारखं हुकूम नको द्या, आता सांगतो. तुम्ही सासू नाही होय किती बी झालं तरी मी माझ्या सासूचा हुकूम मानन, तुमचा हुकूम नाही मानणार मी. असं मी मोठी असून तू माझा हुकूम नाही मानशील आणि मी मानन का तुझा हुकूम? मला हुकूम देऊन दुकानात जातं, दुकानात माझ्यासाठी कमाई करतो तू? हा आलेला पैसा नफ्याचा मला देता का मा पोरीले देतो? तूच ठेवतो ना दाबून आणि मला सांगून राहिली तू, मला कामं सांगतो आणि जातो दुकानात, जशी काही माझ्यासाठी कमावून राहिली. कर तू आपले आपले कामं आणि जाय दुकानात जावायचं आहे तर, नाही जाऊ नको, नाही होत असन तर. आता बाई पाहू पाहणं पाहणं बिंदुताई कशा बोलून राहिल्या.
काय पाय म्हणतो मला, काय पाहू? बरोबर आहे तिचं. तू कायले तिले कामं सांगतो? ते तुले कामं सांगन, मोठी आहे ते, मा बाप तेच आहे, तूच उलटी तिले कामं सांगतो. आतापर्यंत ऐकलं तिनं, आता तिचंही बरोबर आहे, नाही ऐकणार ते तुझे कामं. आणि तू कामं सांगत नको जात जाऊ तिले. तू ऐकून होत असन कामं करून दुकानात जाणार, तू दुकानात जाय ना, तू नको जाऊ. त्या पोराले पाय चांगल्या ना ते तिच्या पोरा पोरीले पाहिन का त्या पोराले पाहिन? घडी घडी बिमार पडते तिची पोरगी. आता बाई पण म्या भाजी कापून ठेवली ना आणि खिचडी बी मानली, तेवढंच म्हणलं फक्त त्याईले भाजी कापून ठेवली, तुम्ही साताळून घे जा, काय बनवायचं आहे ते बनव जा. आणि खिचडी पकली म्हणजे धैर्याले बी चारून दे जा ना पोरीले बी चारून दे जा म्हटलं, एवढंच तर म्हटलं. तरी असं काय का काय केलंच नाही म्हणून. भाजी कापली आणि खिचडी मांडल्यानंच कामं होते का घरचे पुरे? आणि लहान मोठे किती कामं राहते घरी. तू फक्त भाजी कापली आणि खिचडी मांडली आणि झाली का तू हे कामं? चालली दुकानात आणि सगळं मग तिच्यावर नाही. ते बोलत नाही म्हणून म्या बी तिच्यावर आरोप लावून दिला होता. तुझ्या सांगण्यावरून तुझ्या बोलल्यावरून तू पटपट पटपट बोलता, तुझ्या खरं लागते. ते काही बोलत नाही तर तिचं खोटं लागते, खरी तर तेच आहे. आता बाई मग मी खोटी आहो काय? बिंदुताई खरी आहे तर मी खोटी आहो काय? मी असं काय केलं? म्या मी स्वतःच्या जीवाले फक्त आनंदच देवाचा प्रयत्न केला ना. घराघरात कंटाळा येत होता म्हणूनच मी बाहेर गेली होती ना. आता मग आपल्या घरात तर चोरी झाली नाही, तरी तुम्ही चोरी झाली असती याच्यावरून मला घराबाहेर काढलं, मला मा आई बाबाला बोलवून मा त्याची बी बेइज्जती केली, त्याच्यासमोर माई बी बेइज्जती केली, मा बहिणीसमोर माई बेइज्जती केली आणि मला माहेरी झाडून दिलं. एवढी मोठी गलती झाली का माई? आणि मला येऊ बी नको म्हणत होत्या, तर मग मी घरी येवासाठी, मा घरी मा स्वतःच्या घरी येवासाठी मी ना ह्या पर्याय निवडला. तर म्या काय एवढं मोठं पाप केलं? तर तुम्ही मलेच आत्ता बी मलेच बोलून राहिले, मलेच ब्लेम करून राहिले तुम्ही. खोटं बोलून खोटं बोलून त्या जीवाला आनंद देतो का तू? हा दुकानात जातो, दुकान बंद करून चालली जाती, मला काय माहित होत होतं? घरी कोणी नसताना तुला म्हटलं घरी राहाय, घर पाय, तर घरी कोणी नसताना जावायची काय गरज होती? हा तुला टायमिंग टायमिंग तर तुला समजत नाही आणि बोलून राहिली आणि तिले काम सांगतो. बरोबर म्हणते ते बिंदू, तिले काम नाही सांगत तू ना आतापासून. हो तू लहान आहे, ते मोठी आहे, ते तुले काम सांगन, ते तुले बोलन, तू चुकल्यावर ते बोलन, तिचं चुकल्यावर तू नको बोलतो तिले, मी बोलन, मी हाव तिले बोलाले आणि तुले बोलाले ते आहे, समजलं? ठीक आहे आत्याबाई, समजलं मला, समजलं मला. आता कुठं चालली? दुकानात चालली ना आत्याबाई? दुकानात जाऊ नको, घरचे पुरे कामं कर, स्वयंपाक पाणी पोचा झाडू सगळं कर आणि मग जाय दुकानात. त्या लेकराले चार, त्याला झोपव आणि मग जाय दुकानात. ठीक आहे आत्याबाई. एवढ्या गोट्या फेकून काय फायदा झाला माया? शेवटी ते बिंदूच्या शिकून झाली सासूबाई, तिलेच चांगलं म्हणायला लागले, पुरं घर बिंदूच्या शिकून होईल. बिंदू हे पाय, आजपर्यंत मी तुले म्हणजे आजपर्यंत पहिलेपासून मी तुले कधी वाईट नाही समजली, कधी चुकीची नाही समजली, पण आता गेल्या दोन चार आठवड्यापासून मी तुले वाईट समजली, तुले चुकीची समजली आणि शेवटी खऱ्या माणसाचाच जय जयकार होते. चुकीच्या माणसाचा कधी बी नाकारल्याच जाते चुकीचा माणूस, खरा माणूस तो खरा माणूस कधी बी खऱ्याच माणसाचा जय जयकार होते. आज मला समजलं तर माय बिंदू असं वाकडं तिकडं काम कधीच करू शकत नाही. बिंदू बिंदू हे पाय, तुले वाटत असन तर खरंच मला माफ कर. आज मी तुझी सासू असून बी मी तुले माफी मागून राहिली, एक सासू सुनीच्या समोर हात जोडून माफी मागून राहिली, मला माफ कर.
नाही नाही आत्याबाई, तुम्ही कायले माफी मागता, तुमची काही गलती नाही याच्यात. तुमच्या मनात जे भरलं तेच तुम्ही बोलल्या, तेच तुम्हाला वाटलं, तुमची काय गलती, पण शेवटी खरं आलं ना समोर. तुम्ही माफी नको मागा तुम्ही. ठीक आहे, आता कर, आता चांगली तयारी कर, खुश होय, आनंदी होय. आणि आता उद्या डोली डोलीचा पुरा परिवार येत आहे, त्याला बोलावून घेतो आम्ही, आपण आता बोलावून घेऊ रसाईले. अरे वा चांगलं आहे आत्याबाई. हा ननदबाई आता लग्नानंतर पहिल्यांदा येत आहे मग आपल्या घरी. हम्म अमाय, आली काय घरी? तुम्ही कधी आले घरी? आज लवकरच?
लवकर काय लवकर, मी त्याच वेळेवर आलो, मी माझ्याच टायमावर आलो. तू उशीर आली आज. किती वेळचा येऊन बसलो मी, एक घंटा झाला येऊन बसलो मी घरी. कुठे एवढा टाइम लागते का तुला दुकानात? एवढा टाइम लागते? दुकान तर आठ वाजताच बंद होते काय ना, मग एवढा एक घंटा लागते का तुला तिथून इथे येवाले?
नाही तसं नाही, मी तर अर्ध्या घंट्यातच येतो. आज उशीर झाला, ग्राहक जास्त होते तर जास्त कपडे बिखरले, तर कपडे घडी करता करता टाइम झाला दोघीलाही आम्हाला, तर म्हणून मग उशीर झाला. पूर्ण कपड्याची घडी केली, पूर्ण व्यवस्थित केलं आणि मग आलो आम्ही. ते तिच्या घरी गेली, मी माघारी आली. तुम्ही आज पण लवकरच आले.
अरे मी लवकर नाही आलो, मी मा वेळेवरच आलो मी, तूच उशीर आली.
बरं ठीक आहे, जाऊ द्या ना, होऊन जाते कधी कधी उशीर, ग्राहक जास्त असले का उशीरच होऊन जाते. आणि तुम्ही आले तर हातपाय नाही धुतले, कपडे नाही बदलले ना, इथंच बसले आहे का?
हातपाय धुतलो, कपडे बदलायचे आहे, झोपाच्या वेळेस बदलून म्हटलं. तू वाट पाहत बसलो, कधी येते कधी नाही, कधी येते कधी नाही. स्वयंपाक बी बाकी आहे करायचा, आता स्वयंपाक कधी करशील?
आज उशीर झाला, आता खिचडीच बनवून घेतो आणि उद्या सकाळीच करेन मस्त स्वयंपाक.
आता उद्या सकाळी लवकर उठजो, लवकर उठून चहा नाश्ता घेऊन आपल्याला गावले जायचं आहे. आईचा फोन आला होता.
आईचा फोन आला होता, गावले जायचं असं अचानक काऊन? काही काय झालं तर काही प्रॉब्लेम आहे का?
काही नाही, काही कार्यक्रम नाही, काही नाही, काही झालं नाही. डोली डोलीचा पुरा परिवार येऊन राहिले आपल्या घरी रसायले. आई बाबा बोलावलं ते आई बाबांना, तर आपल्याला बोलावलं. सगळे घरचे सदस्य घरी राहावे तर चांगलं वाटे याच्यासाठी. मग आता आई तर म्हणे संध्याकाळी ये म्हणे, पण आता संध्याकाळी माई जमत नव्हतं, तो जमत नव्हतं. तर आईने म्हटलं मी उद्या सकाळी येतो म्हटलं, तर उद्या दहा वाजेतवरी दहा वाजेपर्यंत आपल्याला घरी पोहोचावं लागते. त्या हिशोबानं उठजो लवकर आणि पटकन त्या नाश्ता घेऊन तयारी करून पटकन निघून जाऊ.
तुमचं ऑफिस मग सुट्टी मागतली का तर तुम्ही?
हो मी बोललो मी बोललो मी मी येतानाच बोललो उद्या येईन नाही म्हणून. मग उद्या संध्याकाळी पाहुणे गेले तर आपण निघून येऊन जाऊ.
उद्या जाईन त्या पाहुणे, राहीन ना दोन एक दिवस. उद्या येईन तर उद्या रातभर, दुसऱ्या दिवशी शाळेत जाईन तर जाईन.
पाहू मग वेळेवर तू राहायचो, मी मग ड्युटीसाठी परवाच्या दिवशी सकाळीच येऊन जाईन.
पण माझ्या दुकानाचं कसं हो मग? मी आता दुकानात बोलली बी नाही मी, आणि अचानक सुट्टी पाडून तर बोलन ना तो.
कोणी काही बोलत नाही, काही मोठा लय मोठा लाखानं पगार नाही देत तुले, पण काही मोठी सरकारी नोकरी नाही होय, कोणी बोलत नाही.
आईचा फोन कधी आला होता तर?
आला होता, दुपारीच आला होता.
तेव्हा आज मला सांगून देते तर मी येता येता बोलून घेतली असती, उद्या येईन नाही म्हणून दोन तीन दिवसाचा सुट्टी मागून घेतली असती. आता अजून उद्या मला जावं लागन तिथं दुकानात आणि सुट्टी मागा लागन, बोला लागन आणि मग यावं लागन.
काय ले काही गरज नाही तिथं जावाची आणि बोलायची. फोन येईन तर सांगून देतो मी सासरी आली म्हणून सांगून देतो, फोन येईन तर, नाही तर काही गरज नाही सांगायची.
अहो पण असं बिना सांगल्यानं काय कुठं बी किती बी पगार भेटो, काय बी कसंही असो, पण बिना सांगल्यानं घरी राहणं बरोबर वाटते का? तर मी एक फोनच करून देईन उद्या सकाळी, मी येत नाही म्हणून.
काही गरज नाही म्हटलं ना तुला, मी पहिलेच म्हटलं होतो कामाला जाऊ नको, घरी राह चुपचाप, मी कमावतो खाय चुपचाप. पण तू आज किडा होता तर तू गेली, तर आता फोन करायची ना काही गरज नाही, चुपचाप चाल. उद्या सकाळी फोनमध्ये टाइमपास करू नको, चुपचाप आपलं अंग पाय धुजो, घर साफसूफ करजो, भांडे कुंडे राहिले नाही पाहिजे, मग वास येत राहते मग, आणि पटकन जाऊ दहा वाजता निघून जाऊ करून.
हो तर एक फोन करायला किती टाइम लागणार आहे? मी मी बरोबर फोन करेन. मी मी अंग पाय धुवून दहा वाजता निघायचं आहे ना, निघू दहा वाजताच निघू, आणि मी बरोबर फोन करतो आणि बरोबर सांगतो त्याला.
मापेक्षा महत्वाचं आहे का ते दुकान? सांग तू, ते दुकानातले लोक हो, हं? तुले म्हणतो जाऊ नको तरी जातो तू, आणि अजून उशिरा येतो, लवकर जातो उशिरा येतो, काय आता दुकानात ठेवलं असं?
पहा तुम्ही राकेशजी असं बोलू नका, काय आहे ठेवलं काय नाही, नोकरी होय माई, पैसे देते ते मग जावं लागते, थोडंसं जास्त असलं तर करावी लागते.
हो पैसे देते दुकान होय नोकरी कर, चल कर आता काय खिचडी करतो काय करतो, कर पटपट.
हो खिचडीच बनवतो ना, काय बनवू आता वेळेवर, खिचडीच बनवतो.